अनेक शेतकरी त्यांच्या सोयाबीनची नाफेड केंद्रावर विक्रीसाठी घेऊन येत आहेत. मध्यंतरी बारदाना अभावी सोयाबीन खरेदीमध्ये खंड पडला होता. यामुळे सोयाबीन खरेदीसाठी अडचणी निर्माण झाल्याने सोयाबीन खरेदी जी बारा तारीख दिली होती, बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, या तारखेऐवजी आता एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकरी बांधव त्यांची सोयाबीन नाफेड केंद्रावरती खरेदी करण्यासाठी आणू शकतात. काल म्हणजेच दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी केंद्रीय कृषी मंत्रालयाने पणन महासंघाला याबाबत कळविलेले आहे. ज्या ठिकाणी सोयाबीन मोजणी केली जाते त्या ठिकाणी बारदाना उपलब्ध नसल्याने अनेक शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीस घेऊन येण्याचे संदेश येऊनही सोयाबीन खरेदी केली गेली नसल्याने अनेक उदाहरणं या ठिकाणी आपण पेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये प्रत्यक्षात बघितलेली आहेत. नाफेड केंद्रावर सोयाबीनची खरेदी करण्यासाठी सोयाबीनचा जो ओलावा आहे तो बारा टक्के असावा ही अट होती. सुरुवातीला शेतातील सोयाबीन मळल्याबरोबर ओलावा जास्त असल्याने अनेक शेतकऱ्यांनी त्यांची सोयाबीन खुल्या बाजारात कमी भावाने विकली. मध्यंतरी विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस आधी केंद्रीय कृषी मंत्रालयाने एक पत्र काढले होते, ज्यामध्ये सोयाबीनचा ओलावा पंधरा टक्के गृहीत धरून खरेदी करावी असे सूचित करण्यात आले होते. परंतु नाफेड केंद्रावर या पत्राचा कोणताही प्रभाव दिसला नाही. त्यामुळे नोंदणी करूनही अनेक शेतकरी बांधवांनी सोयाबीन नाफेड केंद्रावर आणली नाही. परंतु आता मात्र उन्हामुळे सोयाबीनचा ओलावा घटत असल्याने आणि खुल्या बाजारात सोयाबीनला कमी भाव मिळत असल्याने अनेक शेतकरी बांधव नाफेड केंद्रावर त्यांची सोयाबीन खरेदीसाठी घेऊन येत आहेत. यावर्षी नाफेडला सोयाबीन विक्रीसाठी आणणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या जास्त होती. दरवर्षी नाफेड केंद्रावर खरेदी करण्यासाठी काही ना काही अडचणी येतात. यावर कायमचा तोडगा काढण्यात यावा या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. पुढील वर्षी नोव्हेंबर महिन्यापासून सोयाबीनची नाफेड केंद्रावर हमी भावाने खरेदी करण्यास सुरुवात होणार आहे. त्यावेळी आता ज्या चुका झालेल्या आहेत त्या होऊ नयेत यासाठी ऑक्टोबरमध्येच तयारीची ऑक्टोबरमध्येच तयारी करावी असा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. शासनाने दिलेल्या हमी भाव योजनेचा लाभ घेतला पाहिजे. शेतकऱ्यांना नाफेड खरेदी केंद्र सोयाबीनची ऑनलाईन खरेदी या सर्व बाबी किचकट वाटतात. त्यामुळे अनेक शेतकरी बांधव सरळ सरळ आपली सोयाबीन खुल्या बाजारात नेतात. त्या ठिकाणी कमी भाव मिळाल्याने त्यांना नुकसान होते. त्यामुळं त्यामुळे नाफेडवर जर तुम्हाला सोयाबीन न्यायची असेल तर यासाठी ऑनलाईन नोंदणी कशी करावी, कोणकोणती प्रोसेस आहे, कागदपत्रे कोणकोणती लागतात या संदर्भातील सविस्तर माहितीचा आपण व्हिडिओ या अगोदरच बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघा. काहीही अडचण नाही, काहीही किचकट प्रोसेस नाही, अगदी सोपी प्रोसेस आहे. तुमच्याकडे जर सोयाबीन असेल तर नक्कीच तुमचे सोयाबीन नाफेडच्या खरेदी केंद्रावर न्या, जेणेकरून तुम्हाला चांगला भाव मिळू शकेल. धन्यवाद.